आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरीकर नेहमी सामाजिक सलोखा अबाधित ठेवतील असा विश्वास रत्नागिरी जिल्ह्याचे नवनिर्वाचित पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी रत्नागिरी येथे आयोजित सामाजिक सलोखा समितीच्या बैठकीमध्ये बोलताना व्यक्त केला आहे.
आहेत, समस्या येत राहणार आहेत. कोणीतरी बाहेरील ताकद, बाहेरील शक्ती येऊन इथे काहीतरी सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करणार आहे, पण आपण सगळ्यांना सोबत मिळून याला सामोरं जायचं आहे. त्याच्या घटना काही घडल्या, मला त्या मी रिपीट नाही करणार, पण संभाजीनगरमध्ये मी काम करत असताना संभाजीनगर शहर सगळ्यात सेन्सिटिव्ह शहर मानलं जातं आणि बऱ्याचशा जातीय दंगली आणि जातीय तेढ निर्माण करणाऱ्या गोष्टी बऱ्याच काळापासून तिथं होत आहेत. अशा शहराला मी जवळपास वीस महिने तिथं होतो. म्हणजे असा एकही प्रसंग आम्ही तिथं घडू दिला नाही ज्याच्यामध्ये दोन गट किंवा दोन विविध जातीतील, विविध धर्मातील गट समोरासमोर येतील आणि ते आलेच आणि कायदा त्यांनी हातात घेतला तर म्हणजे त्यांना तेवढा वेळ आम्ही दिला नाही. एक पाच एक मिनिटात त्या सगळ्यांचा बेमोड करून त्यांना कायद्याचा बडगा आम्ही दाखवलेला आहे. निश्चितपणे अशी वेळ इथे येऊ नये अशीच मी अपेक्षा व्यक्त करतो. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी असतात की छोटासा सोशल मीडिया, पण सोशल मीडिया बघतोय की कोणीतरी कुठेतरी बसलेला व्यक्ती माझं पीस, माझं मानसिक शांतता भंग का करतोय? कुठेतरी बसलेला व्यक्ती म्हणजे तो कोकणातलाच नसू शकतो किंवा तुमच्या जिल्ह्यातला, तुमच्या गावातला नसू शकतो, तो कुठेतरी बाहेरून आलेला असू शकतो. असा व्यक्ती येऊन तुमची शांतता भंग करतोय, त्याला तो अधिकार तुम्हीच देताय. कारण काही प्रक्षोभक विधान आहे, काही कुठले तरी मॉर्फ केलेले व्हिडिओज किंवा फोटोज बघून आपलं रक्त उसळतं, पण खरंच त्यांच्या मागे त्यांचा उद्देश काय हे आपल्याला जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. मला बिलकुल असं वाटत नाही की सामान्य माणसाला काही घेणं देणं आहे. आता माझे मी स्वतः संभाजीनगर शहरात माझा जन्म झाला आहे, मी तिथेच वाढलो आहे. लहानपणापासून मी बघत आलो आहे की कधी कोणत्या समाजामध्ये दरी सामान्य माणसामध्ये नाहीच आहे. जे लोक सहभागी झाले होते अशा समाजविघातक कृत्यांमध्ये ते ते सामान्य माणसं नव्हतेच. मग असे लोक येऊन आपली शांतता भंग का करतायत? तर ह्यासाठी कुठे ना कुठे आपण सर्वसामान्य जन कमी पडतोय, कारण आपल्याला कधी व्यासपीठ उपलब्धच झालेलं नाहीये, आपलं म्हणणं कोणी ऐकूनच घेतलेलं नाहीये.
रत्नागिरीकर कायद्याचे पालन करणारे असल्याचा विश्वास अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांनी सामाजिक सलोखा समितीमध्ये आपले मनोगत व्यक्त करताना केलाय.
आहे आणि त्यामध्ये बरेचसे.
लोक सरांना सुद्धा ओळखतात. तर आत्ता सर आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत ते कुटुंब प्रमुख किंवा युनिट इन्चार्ज म्हणून काम करणार आहेत. नक्कीच आपल्या जिल्ह्यामध्ये मी गेली अडीच वर्ष काम करते. या अडीच वर्षामध्ये असा कुठला मोठा प्रसंग आला नाही की ज्याच्यामध्ये थोडं आम्हाला काही रॅश भूमिका घ्यावी लागली किंवा लाठीचार्ज करावा लागला. काही अपवादात्मक प्रसंग वगळता नक्कीच सगळे सण शांततेत पार पडलेले आहेत. तर येणारे सण आपल्याला सर्वांना शांततेतच पार पाडायचे आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हा सर्वांची भूमिका ही खूप महत्त्वाची आहे. आता तुम्ही इथे उपस्थित आहात ते एक प्रातिनिधिक स्वरूपात उपस्थित आहात. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, कोणतेही सण असेल किंवा कुठलाही उत्सव असेल, कुठलाही एखादं आंदोलन असेल किंवा कुठलाही प्रसंग असेल, तर त्यावेळेला तिथे उपस्थित असणारी जी काही मुलं असतात तर ते सर्व तरुण वर्गातील मुलं असतात आणि मग त्या तरुण वर्गातील मुलांना थोडंसं काउन्सिलिंग करणं किंवा त्यांचे विचार क्लिअर करणं हे आपल्यासारख्या समजदार व्यक्तींचं काम आहे. तर आपल्याकडून हीच अपेक्षा राहणार आहे की असा कोणता प्रसंग भविष्यात उद्भवू नये, पण उद्भवलाच तर आपली तिथे भूमिका ही असणं आवश्यक आहे की आपल्याला इथे शांतता राखायची आहे, इथे आपल्याला सामाजिक सलोखा, सामाजिक एकोपा टिकवायचा आहे आणि त्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करणार आहोत.
सात जून रोजी होणारी बकरी ईद आणि पुढील काही महिन्यांमध्ये येणाऱ्या विविध संपांच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्ह्याचे नवीन पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी रत्नागिरी येथे सामाजिक सलोखा समितीच्या बैठकीचे आयोजन केले होते. यावेळी हिंदू मुस्लिम समाजातील प्रमुख मंडळी उपस्थित होते. अनेकांनी आपले मनोगत व्यक्त करताना रत्नागिरी जिल्ह्यातील शांतता कायम राहिली पाहिजे असे मत व्यक्त केले. यावेळी डीवायएसपी निलेश माईनकर, शहर पोलीस निरीक्षक सतीश शिवरकर यांसह रत्नागिरीकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोकण चोवीस तास न्यूज चॅनलचे मुख्य संपादक तथा ज्येष्ठ पत्रकार अलिमिया काझी यांनी आपले विचार करताना इकडे सण शांततेत साजरे करण्याची परंपरा असल्याचं सांगितलंय.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे, वीर सावरकरांची आहे, साने गुरुजींची आहे, स्वामी स्वरूपानंदांची आहे, तसे भैरीबुवांची आहे आणि हत्तीच्या बाबरशी बाबांची आहे. ही भूमी सामाजिक सलोखा राखणारी आहे आणि समाजामध्ये चांगले काम करणारे आपल्याकडे लोक आहेत. आपला एस पीचा उद्देश चांगला आहे. आपण उद्देश हा ठेवलाय की येणाऱ्या सणामध्ये शांतता राहिली पाहिजे आणि सर्व सण शांततेत साजरे झाले पाहिजेत, ही आपली पार्श्वभूमी आहे. आणि खरोखरच आपण मागचा इतिहास काढला असेल तर तुमच्या लक्षात आला असेल की रत्नागिरी किती शांतता प्रिय आहे. रत्नागिरी नाही, रत्नागिरी जिल्हा काही गोष्टी अपवाद वगळता रत्नागिरी जिल्ह्याचे लोक चांगले आहेत. इथे हिंदू मुस्लिम एकत्र राहतात, एकमेकांच्या सणामध्ये मिक्स होतात, एकमेकांच्या सणात. सर, मला वाटतं हे देशामधलं एक पहिले एक उदाहरण असेल जे तुम्हाला समजलं असेल की रत्नागिरी येथे गणेश विसर्जनावर किंवा गणेश आगमन असेल तेव्हा मुस्लिम समाजाचे लोक त्याचे फुलं टाकतात. हा सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे आणि हे तुम्हाला फक्त रत्नागिरीमध्ये बघायला मिळेल, इतर कुठच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला राज्यात बघायला मिळणार नाही. पण ही एवढी इकडची शांततेची परंपरा आहे. आपले स्वागत आहे एस पी साहेब, तुम्हाला जास्त त्रास होणार नाही काम करताना. या भूमीमध्ये आपण चांगले काम करावे अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. एस पी साहेब, आपले लक्ष वेधतो जरा की आपण फक्त आपली यंत्रणा अलर्ट मोडवर ठेवलीत की माझ्या माहितीप्रमाणे कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही. की आपण अनेक गोष्टी बघतो, एखाद्या महिलेवर अन्याय झाला आणि ती पोलीस स्टेशनला गेली तर तिला दोन दोन दिवस दाद दिले जात नाही. आपल्याकडचं नव्हे, एक जनरली बोलतो मी, तर जे कोणी आले असेल त्याची काय तक्रार असेल ती त्याला लिहून घ्या, समजून सांगा आणि खरोखर फॅक्ट असेल तर पुढचं करा. बऱ्याच वेळी पोलिसांची बदनामी होते की पोलीस दोन दोन तास बसवून ठेवतात, दोन दोन दिवस लक्ष देत नाही, आमची हेच घेत नाही. पण जिथे चांगले आहे साहेब तिथे वाईट पण आहे, प्लस तिथे मान असे दोन्ही गोष्टी असतात. त्याच्यामध्ये आपण आपली यंत्रणा अलर्ट मोडवर ठेवली तर मला वाटते समाजामध्ये, जिल्ह्यामध्ये तुम्हाला जास्त त्रास होणार नाही. मग असे गायकवाड मॅडम म्हणाले की.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.